शासनाची अन्नधान्य वाटपाची योजना असल्याचा बनाव करून हजारो गोरगरिबांना गंडा घालण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 वर्षापासून मुख्य आरोपी असलेले दाम्पत्य फरार होते. स्थानिक गुन्हे शाखेने त्यांना अटक केली. छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय संस्था धार संचलित महाराष्ट्र राज्य अन्नदाता सेवा केंद्र आणि अशा शासनमान्य योजना असल्याचा बनाव करून गोरगरिबांची फसवणूक करण्यात आली होती. 1100 रुपयाच्या मोबदल्यात 30 किलो गहू, 25 किलो तांदूळ, 10 किलो साखर, 10 किलो पोह्या, 1200 रुपयात 60 किलो गहू, 25 किलो तांदूळ, 2200 रुपयात शिलाई मशीन, 1200 रुपये भरल्यानंतर विधवा महिलांना एक वर्ष प्रति महिना 10,000 रुपये, 30,000 रुपयात इलेक्ट्रॉनिक स्कूटी असे आमिष दाखवण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील अनेक तालुक्यात दुकाने थाटली होती. कंपनीचे एजंट नेमून गरिबांना जाळ्यात ओढले गेले. शासनाची योजना असल्याचा समज झाल्याने हजारो संख्येने गोरगरिबांनी पैसे दिले. पैसे दिल्यानंतर 3 महिन्यांनी लाभ मिळणार असे सांगण्यात आले. पण प्रत्यक्षात मोबदला देण्याची वेळ आली तेव्हा मुख्य आरोपी बाबासाहेब सुतारे आणि त्याचे सहकारी गायब झाले. या सर्व फसवणुकीचा सूत्रधार आहे बाबासाहेब सुतारे. गुन्हा दाखल झाल्यावर 2 वर्षापासून सुतारे त्यांची पत्नी सोनालीला घेऊन फरार होता. पैसे देऊन 3 महिने उलटूनही अन्नधान्य मिळत नसल्याने तक्रारी वाढल्या. हजारो लोकांच्या तक्रारी येऊ लागल्या. गोरगरिबांची फसवणूक झाल्याने काही संघटनांनी मोर्चेही काढले. अखेर या प्रकरणी जून 2023 मध्ये वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 1 कोटी 85 लाखाची फसवणूक झाल्याची तक्रार देण्यात आली. प्रत्यक्षात 14,000 लोकांची फसवणूक झाल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. गोरगरिबांना ठगणाऱ्या बाबासाहेब सुतारे आणि त्याची पत्नी सोनाली नाव बदलून लातूरमध्ये राहत होते. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद सोनकांबळे यांच्या पथकाने दोघांना अटक केली. त्यांची मालमत्ता आणि बँक अकाउंट सील करून पैसे वसुलीचा प्रयत्न केला जात असल्याचे पोलीस अधीक्षकांनी सांगितले.
हा एक छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था धार संचलित महाराष्ट्र राज्य अन्नदाता सेवा केंद्र ही संस्था एक त्यांनी महाराष्ट्र शासनची एक संस्था आहे असा दाखवून एक मोठा स्कॅम केला होता, ज्यामध्ये खूप जे विक्टिम आहे, नंबर ऑफ विक्टिम्स खूप जास्त आहे, 14,000 जवळपास, आणि एकंदरीत स्कॅम अमाऊंट 1 कोटी 85 लॅक्सचे जवळपास आहे. त्यामध्ये जे मेन आरोपी होता, ते खूप दिवसापासून, ज्यांचे नाव बाबासाहेब शंकर सुतारे, औंढा नागनाथचे आहे, जिल्हा हिंगोली, हा खूप दिवसापासून फरार होता. त्यांचे अजून दोन को अक्युज्ड जे लेडी आहे त्यांना पण आमची टीमनं अटक केलेला आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा MPID आहे आणि त्यांची प्रॉपर्टी अटॅच करून, बँक अकाउंट अटॅच करून थोडंफार रिकव्हरीच्या ह्यामध्ये प्रयत्न आमची टीम करणार.
2 वर्षापासून जे आरोपी फरार होते, तर तेव्हापासून आम्ही त्यांचा आरोपीची पूर्ण माहिती घेतली. तर सदर आरोपी हे स्वतःचं नाव बदलून कुठलंही मोबाईल किंवा कुठल्याही टेक्निकल बाबीचा यूज न करता किंवा कोणत्याही नातेवाईकाला, कोणत्याही त्यांच्या जो संस्थेच्या जे संपर्कात लोक होते त्यांना कोणालाही न बोलता ते का अज्ञात ठिकाणी राहत होते. आणि त्याबद्दल आम्ही ह्या सर्व गोष्टीचा आम्ही अभ्यास केल्यानंतर तरी पण आम्हाला त्यांचा शोध लागत नव्हता, कारण त्यांनी बरेच म्हणजे त्यांचं जे नवीन जे सगळं जे होतं त्यांनी परत नाव बदलून सगळ्या गोष्टी केल्या होत्या, त्यामुळे त्यांचा आम्हाला शोध लागला नाही. त्यानंतर आम्हाला काही टेक्निकल बाबी आणि काही जे जुने त्यांच्या संपर्कात लोक होते त्यांच्या मार्फतीनं काही गोपनीय माहिती अशी मिळाली की ते एक तर संभाजीनगर किंवा लातूर साईड ह्या त्या दिशेने त्या त्या परिसरात असतील अशी एक गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून आम्ही दोन्ही ठिकाणी टीम पाठवली. त्यानंतर जे टीम सोनकांबळे PSI आणि त्यांची टीम लातूरला गेली होती, त्या ठिकाणी आम्हाला एक माहिती मिळाली की असे असे लोक आहेत की जे आहेत त्या ठिकाणी किरायाने राहतात आणि ते स्वतःचे नाव बदलून किंवा स्वतःचा परिचय जे सांगितलेले आहे ते बदलून त्या ठिकाणी राहतात. आमच्याकडे त्यांचे फोटो वगैरे असल्यामुळं आम्हाला माहिती मिळाली की असे त्या ठिकाणी राहतात, तर त्याच्यावरून आम्ही त्यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई केली आहे.